नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गीतेमध्ये लिहिलेल्या कोणत्या अशा 5 गोष्टी आहे ज्यामुळे माणसाचे आयुष्य सोपं बनतं आणि प्रत्येक पावलावर त्यांना यश मिळतं. चला तर मग, गीता काम करण्याची आणि आयुष्यात पुढे जाण्याची प्रेरणा देते. गीतेच्या शिकवणीचे पालन केल्याने जीवन बदलते आणि माणसाला प्रत्येक कामात यश मिळतं. भगवद्गीता हा हिंदू धर्मातील सर्वात पवित्र ग्रंथ मानला जातो. श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणीचे वर्णन आहे, जे त्यांनी महाभारत युद्धाच्या वेळी अर्जुनाला दिले होते. गीतेमध्ये 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत, ज्यामध्ये धर्माच्या मार्गावर चालत कर्म करण्याचे शिक्षण दिले आहे. धर्मग्रंथानुसार मनुष्याला त्याच्या सर्व समस्याचे समाधान भगवद्गीतेमध्ये मिळू शकते. असे मानले जाते की गीतेच्या शिकवणीचे पालन केल्याने जीवन बदलते आणि व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते. यासोबतच गीतेमध्ये काही यशाचे मंत्र देखील सांगण्यात आले आहेत, जे तुम्ही जीवनात जर लागू करू शकता. गीता काम करण्याचे आणि आयुष्यात पुढे जाण्याची प्रेरणा देते. गीतेच्या या रहस्यमय गोष्टी जाणून घेऊया, ज्या प्रत्येक मनुष्याने आपल्या जीवनात आचरणात आणल्याच पाहिजे. त्यातली पहिली गोष्ट आहे की अशा लोकांनाच यश मिळते. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये म्हणतात की प्रत्येक व्यक्ती प्रत्येक कामात निपुण आहे किंवा सर्व काम योग्य पद्धतीने करू शकतो हे आवश्यक नाही. त्यामुळे तुमची ताकद ओळखा आणि ज्या कामात तुम्ही चांगले आहात तेच करण्याचा प्रयत्न करा. यातही तुमचं यश निश्चित आहे. कधी कधी आपल्याला वाटतं की मला हे व्हायचं होतं आणि हे झालो, परंतु भगवान श्रीकृष्ण म्हणतात की तुम्ही ज्या जीवनासाठी पृथ्वीवर जन्म घेतला तेच तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट आहे, आत्मनियंत्रण खूप महत्त्वाचं आहे. भीती वाटण्याची काही नुकसान नाही, परंतु ज्या भीतीला कधीही आपल्यावर वर्चस्व मिळू देऊ नका. स्वतःवर नियंत्रण ठेवूनच यश मिळवणे शक्य आहे. माणसाचे मन जोपर्यंत त्याच्या नियंत्रणात असते तोपर्यंत ते त्याचा मित्र असते. जेव्हा तुमचे मन तुमच्या नियंत्रणाबाहेर जाते तेव्हा ते व्यक्तीचा सर्वात मोठा शत्रू बनते. म्हणूनच जोपर्यंत तुम्ही बरोबर आहात आणि आयुष्यात कोणतीही चूक करत नाही तोपर्यंत तुम्ही कोणालाही घाबरू नका.
फळाची इच्छा सोडली पाहिजे. गीतेतील श्रीकृष्णाच्या शिकवणीनुसार मनुष्याने परिणामाची इच्छा सोडून आपल्या कामावर लक्ष केंद्रित केले पाहिजे, कारण मनुष्य जे कर्म करतो त्यानुसार त्याचे फळ मिळते. म्हणूनच कर्मयोगी व्यक्तीने कधीही परिणामाची चिंता करू नये. पुढचा मुद्दा आहे स्पष्ट दृष्टी ठेवा. गीतेच्या मते व्यक्तीने संशय किंवा दुविधेच्या स्थितीत राहू नये. जे संशयाच्या अवस्थेत राहतात त्यांचा फायदा होऊ शकत नाही. जीवनात स्पष्ट दृष्टी असावी. कोणत्याही व्यक्तीचे ध्येय सरळ असले पाहिजे, म्हणजेच त्याने आपल्या ध्येयापासून दूर जाऊ नये. स्वतःचे मूल्यमापन करा. भगवान गीतेनुसार कोणत्याही व्यक्तीला स्वतःहून चांगले ओळखू शकत नाही, त्यामुळे स्वतःचे मूल्यमापन करणे फार महत्त्वाचे आहे. जे काम दुसरे कोणी करतात ते आपण करू शकत नाही असे आपल्याला नेहमी वाटते. गीता सांगते की जो कोणीही आपले गुण आणि उणीवा ओळखून आपले व्यक्तिमत्व घडून प्रत्येक कामात यश मिळवू शकतो. तर ह्या पाच गोष्टी आहे की ज्यामुळे माणसाचं जीवन तर बदलतंच, परंतु आयुष्यात यशसुद्धा मिळते. धन्यवाद. मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.